नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे ट्रिपॅनोसोमियासिस किंवा ज्याला आपण सर्रा या नावाने ओळखतो. तर ट्रिपॅनोसोमियासिस किंवा सर्रा हा जे पाळीव प्राणी आहे त्या स जवळपास सगळ्या पाळीव प्राण्यामध्ये होणारा आजार आहे आणि पावसाळ्यामध्ये सगळ्यात कॉमन आढळणारा आजार आहे. पावसाळ्यामध्ये याचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तर जसे की शेळी, मेंढी, गाय, म्हैस, उंट, घोडा या सगळ्या पाळीव प्राण्यामध्ये, यासोबत कुत्रा, मांजर यांच्यामध्ये सुद्धा हा रोग आपल्याला पाहायला मिळतो. तर हा एक ब्लड प्रोटोझोआ डिसीज आहे, म्हणजे ज्याला आपण प्रोटोझोआ म्हणतो, रक्तामध्ये असणारा जो जंत असतो तर त्याच्यामुळे हा रोग उत्पन्न होतो. तर याला ट्रिपॅनोसोमियासिस किंवा सर्रा असे म्हटले जाते. तर या रोगाबद्दल आपण आज संपूर्णपणे जाणून घेऊया की त्याचे जर आपल्या गाई म्हशीमध्ये किंवा शेळीमध्ये जर हा आजार झाला, हा रोग झाला तर आपल्याला त्यामध्ये काय काय लक्षण दिसतात, आपण त्याचे निदान कसे करायचे आणि त्याचे उपचार कसे करायचे आणि याचबरोबर आपण हा रोग होऊ नये म्हणून आपण काय प्रतिबंध करू शकतो यावर सुद्धा आपण आज बोलूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आज आपण खास करून जो शेळीमध्ये होणारा सर्रा आहे तर या सर्रा रोगाविषयी जाणून घेणार आहोत. तर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे ज्यामध्ये शेळीला सर्रा हा रोग झालेला आहे, तर आपण त्याची कशा प्रकारे ट्रीटमेंट केली, त्याचे कसे उपचार केले याबद्दल आपण जाणून घेऊया. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओला. तर आपण हा जो बोकड या व्हिडिओमध्ये बघत आहात हा त्याचा ट्रीटमेंट नंतरचा म्हणजे उपचारानंतरचा व्हिडिओ आहे. तर सर्रा हा जो रोग आहे किंवा ट्रिपॅनोसोमियासिस हा जो रोग आहे तर हा रोग सगळ्यात अगोदर कसा, याचा प्रसार कसा होते याबद्दल आपण जाणून घेऊया. तर या रोगाचा प्रसार जे बायटिंग फ्लायज असतात म्हणजे चावणाऱ्या माशा जे असतात आणि खास करून जे टॅबॅना स्पेसीज असते किंवा ग्लोसिना स्पेसीज असते तर या स्पेसीजच्या जे चावणाऱ्या माशा असतात तर या माशामुळे हा या रोगाचा प्रसार होतो, हा रोग पसरतो.
तर हा एक, जसं मी आपल्याला अगोदर सांगितलेलं आहे की ब्लड प्रोटोझोअल डिसीज आहे, म्हणजे हा पॅरासाईट रक्तामध्ये असतो. तर हा रोग आपल्याला दोन फॉर्ममध्ये पाहायला मिळतो, एक ॲक्यूट फॉर्म आणि क्रॉनिक फॉर्म. तर जसे की गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या हे जे आपले पाळीव प्राणी आहेत, तर यांच्यामध्ये आपल्याला जर ॲक्यूट फॉर्ममध्ये जर हा डिसीज जर झाला किंवा हा रोग जर झाला एखाद्या गाई म्हशीमध्ये किंवा शेळीमध्ये, मेंढीमध्ये, तर आपल्याला त्यावेळेस काय लक्षणे पाहायला मिळतील आणि क्रॉनिक फॉर्ममध्ये आपल्याला काय लक्षणे पाहायला मिळतील याबद्दल आपण अगोदर बोलूया. तर ॲक्यूट फॉर्ममध्ये जसं की अचानकपणे खूप ताप येणे, तर त्यानंतर जसे की सर्कलिंग मुवमेंट म्हणजे जनावर गोल गोल फिरणे, जनावराला चांगला जास्त प्रमाणात ताप येणे, त्यानंतर जनावरामध्ये इनकॉर्डिनेशन असते, म्हणजे ते स्वतःचा तोल सांभाळू शकत नाही, त्याच्या चालण्या फिरण्यामध्ये त्याला प्रॉब्लेम येतो, म्हणजे त्याला आपण इनकॉर्डिनेशन म्हणतो. त्यानंतर जनावर जे आहे ते जसे की भिंत किंवा जे काही हार्ड ऑब्जेक्ट त्याला दिसेल तर त्याला ते डोकं दाबून ठेवते, म्हणजे त्याला आपण हेड प्रेसिंग म्हणतो. त्यानंतर ब्लाइंडनेस, आंधळेपणा, ज्याला आपण आंधळेपणा म्हणतो म्हणजेच ब्लाइंडनेस. आणि त्यानंतर जनावरांमध्ये कन्व्हल्जन्स यायला सुरुवात होते, म्हणजे झटके यायला सुरुवात होते आणि अशा प्रकारे त्या प्राण्याचा मृत्यू होतो. तर हे झाले सगळे ॲक्यूट फॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळणारे लक्षण. तर आता आपण पाहूया की क्रॉनिक फॉर्ममध्ये आपल्याला काय लक्षण पाहायला मिळतात. तर क्रॉनिक फॉर्ममध्ये इंटरमिटंट फिवर असतो, म्हणजे ताप येतो, कमी होतो, पुन्हा आणखी ताप येतो, पुन्हा कमी होतो, तर असा यालाच आपण इंटरमिटंट फिवर म्हणतो. त्याच्यानंतर जे जनावर असते त्याची भूक एकदम कमी होते. जर दूध देणारे जनावर असेल, जसे की गाय, म्हैस असेल किंवा शेळी असेल, तिचे जर आपण दूध काढत असेल तर त्याचे जे मिल्क प्रोडक्शन आहे म्हणजे दूध देणे जे आहे ते एकदम कमी होऊन जाते. त्यानंतर त्याचे वजन जे आहे ते सुद्धा झपाट्याने कमी व्हायला लागते, तर वजन खूप प्रमाणात कमी होते आणि ॲनिमिया पाहायला मिळतो, म्हणजे रक्ताची कमतरता आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळते. जर आपण त्याच्या डोळ्याचे किंवा वजायनल म्युकस मेम्ब्रेन जर बघितले तर ते एकदम आपल्याला पेल दिसते, पांढरे दिसते. तर ही लक्षणे आपल्याला क्रॉनिक फॉर्ममध्ये पाहायला मिळतात.
तर ही झाली ॲक्यूट आणि क्रॉनिक फॉर्ममधील या रोगाची लक्षणे. तर आपण या लक्षणावरून त्याचे निदान करू शकतो. आता हा जो बोकडा आपण बघत आहे तर याला असेच सर्कलिंग मुवमेंट होती, ब्लाइंडनेस होता, याला दिसत नव्हते, ताप एकशे सहा पॉईंट चार फॅरनहाईटपेक्षा जास्त होता आणि ताप असा कमी जास्त कमी जास्त होत होता. तर ही सगळे लक्षणे आपण या बोकडामध्ये अगोदर पाहायला होती मिळत होती. तर आता आपण बोलूया की या रोगाचा प्रसार आपण कशा प्रकारे थांबवू शकतो, या रोगावर नियंत्रण कशा प्रकारे करू शकतो. तर सगळ्यात अगोदर जे वेक्टर्स असतात म्हणजे माशा जे असतात तर त्याला आपल्याला कंट्रोलमध्ये करणे गरजेचे असते. म्हणजे जसे आपण कोट्यामध्ये कडुलिंबाच्या पाल्याचा वगैरे जर धूर केला किंवा फवारणी केली तर यापासून आपण या रोगाला पासून जे जनावर आहेत आपले, शेळ्या मेंढ्या असू द्या, गाय म्हैस असू द्या, तर त्यांचा आपण बचाव करू शकतो. याचसोबत हायजीन जर आपण मेंटेन केली म्हणजे गोठ्याच्या आजूबाजूला गोठ्यामध्ये आपण स्वच्छता ठेवली आणि यामुळे सुद्धा आपण या रोगाचे प्रतिबंध करू शकतो. त्यानंतर जसे की जर एखाद्या जनावराला हा रोग झाला असेल, आपल्या लक्षात आले की आपले हे जनावर आजारी आहे, याला सर्रा झालेला असू शकतो, लक्षणावरून जर असे आपल्या लक्षात आले तर त्याला आयसोलेट करा, त्याला त्याची लवकरात लवकर ट्रीटमेंट करून घ्या, म्हणजे उपचार करून घ्या. आणि प्रोफायलॅक्सिस म्हणून आपण आप जे क्विनापॅरामाइन सल्फेटचे इंजेक्शन येते तर ते आपण याला बिमारी होऊ नये किंवा रोग होऊ नये म्हणून सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. क्विनापारामाइन सल्फेट हे इंजेक्शन आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असते. तर याच्या आपण उपचाराबद्दल बोलायचे झाल्यास जर आपल्याला स्पेसिफिक जर ड्रग्ज वेळेवर मिळत नसेल किंवा सापडले नसेल तर आपण यामध्ये बेरेनिल इंजेक्शन, जसे की बेरेनिल आर टी यू म्हणून आपल्याला मार्केटमध्ये इंजेक्शन अवेलेबल आहे, तर बेरेनिल आर टी यू या इंजेक्शनचा आपण शंभर किलो वजनासाठी पाच ते दहा मिली या हिशोबाने, म्हणजे जवळपास पंचवीस किलो वजनासाठी एक एम एल या हिशोबाने जरी आपण औषध दिले तरी सफिशियंट आहे. मोठ्या जनावरांमध्ये चौपन्न मिलीपेक्षा डोस जास्त होता कामा नये याचा सुद्धा आपण तर हे सुद्धा आपण लक्षात ठेवणे गरजेचे आहे. तर जे बेरेनिल आर टी यू इंजेक्शन येते त्याचा जो रूट असतो तो इंट्रामस्क्युलर असतो आणि सोबत जर आपण जे ऑक्सिटेट्रासायक्लिन म्हणजे प्लेन ऑक्सिटेट्रासायक्लिन ज्याचे fifty M G per M L concentration असते ते ऑक्सिटेट्रासायक्लिन आपण याला I V जर दिले ten M G per K G body वेटनुसार तर आपल्याला चांगला रिझल्ट यामध्ये पाहायला मिळतो.
तर बाकी जे सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आहे, तर सपोर्टिव्हमध्ये जर जनावर खूप अशक्त झाले असेल, डिहायड्रेशन झाले असेल, त्याचे खाणेपिणे बंद असेल तर फ्लुइड थेरपी आपण द्यायला पाहिजे. तर त्यामध्ये आपण डेक्स्ट्रोजचा फाईव्ह पर्सेंट डेक्स्ट्रोजचा डी एन एसचा वापर करू शकतो आणि त्यामध्ये आपण जे किंवा ten percent twenty five percent येतात डेक्स्ट्रोज, तर त्याचासुद्धा आपण वापर करू शकतो. आणि जनावराचे टेम्परेचर कमी करण्यासाठी आपण जे non steroid anti inflammatory drugs असतात तर त्याचासुद्धा आपण इथे वापर करू शकतो. सोबत मल्टीव्हिटॅमिनचा सुद्धा आपण इंट्राव्हेनस रूटने वापर करू शकतो. तर जर ॲनेमिया खूप जास्त सिव्हिअर प्रमाणात असेल तर त्याला आपण हिमॅटिनिकसुद्धा अशा केसेसमध्ये देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण ट्रीटमेंट जर केली तर जनावर लवकर रिकवर होण्यास मदत होईल. धन्यवाद.